आजोबा गणपतीपुढे 10,000 महिलांचे यंदा अथर्वशीर्ष पठण. श्री श्रद्धानंद समाज सार्वजनिक मानाचा आजोबा गणपती ट्रस्टच्या वतीने यंदा गणेशोत्सव काळामध्ये नियमित धार्मिक कार्यक्रमाबरोबरच 10,000 महिला अथर्वशीर्ष पठण करणार आहेत. हा कार्यक्रम रविवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजता सुरू होणार आहे. यामध्ये अथर्वशीर्षाची 21 आवर्तने होतील. याचबरोबर 7 सप्टेंबर रोजी श्रींची प्रतिष्ठापना, यात प्रतिकात्मक म्हणून सुपारी स्थापन करून पूजन होणार आहे. सायंकाळी 7 वाजता ढोल पथकाचे वाद्यवृंद सादरीकरण होईल. भरतनाट्यम कार्यक्रम श्री नियंबा नृत्यालय कलाकार सादर करतील.
आयोजित करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी आम्ही 500 चष्मे वाटप करणार आहे, मोफत मोतीबिंदूच्या शस्त्रक्रिया करणार आहे आणि सर्व रोग निदान करून त्यांना औषधोपचार सुद्धा देण्यात येणार आहे.
अथर्वशीर्ष पठणाआधी सामूहिक अग्निहोत्राचा कार्यक्रम होणार आहे. याच ठिकाणी काही वेळाने सर्वरोग निदान शिबिर, चष्मे वाटप, मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर होईल. दररोज विविध कार्यक्रम आहेत. 16 सप्टेंबर रोजी पोलीस आयुक्तांच्या हस्ते महाप्रसाद वाटपाचा कार्यक्रम होईल. तर सकाळी या भागातून जाणाऱ्या मुस्लिम समाज बांधवांच्या जुलूसचे स्वागत आजोबा गणपती ट्रस्टच्या वतीने करण्यात येणार आहे, अशी माहिती प्रसिद्धी प्रमुख गुरुनाथ निंबाळे यांनी दिली. या पत्रकार परिषदेस ट्रस्टचे उपाध्यक्ष शिवानंद मेंढके, अन्य पदाधिकारी कमलाकर करमाळकर, चंद्रकांत कळमणकर, भैया भास्कर, शिवानंद अडगळे, विशाल फुलारी, केदार जिरगे, सोमनाथ मेंढके, प्रफुल्ल झाडबुके आदी उपस्थित होते.
चालू होत आहे. तर स्त्रीची प्रतिष्ठापना म्हणून आपण सुपारीची त्या ठिकाणी स्थापना करतो आणि सुपारीचंच विसर्जन करतो. ही अखंड भारतातील एकमेव गणपती मंडळ आहे की सुपारी विसर्जन करणारी मंडळ आहे. तर त्या ठिकाणी त्या स्थापना आमचे ट्रस्टचे अध्यक्ष चिदानंद वनवटे व काका मेंढके यांचे शुभ हस्ते सकाळी 8 वाजता या ठिकाणी स्थापना होईल. आणि रोज सकाळी 8 तारखेपासून ते 16 तारखेपर्यंत श्री महारुद्राभिषेक, अथर्वशीर्ष पठण, बिल्वार्चन व 108 नाम दोरवणी तसेच महानैवेद्यम आणि प्रार्थना हा कार्यक्रम होणार आहे. याचं पुरोहित रोज वेदमूर्ती रतिकांत स्वामी हा करणार आहे. आणि सायंकाळी सोलापूर शहरातील प्रशासनातील असू दे, डॉक्टर असू दे, इंजिनियर असू दे, वकील असू दे, उद्योजक असू दे आणि राजकीय व्यक्ती असू दे, यांच्या शुभ हस्ते रोज सायंकाळी 6 वाजता रोज 5 व्यक्तींच्या शुभ हस्ते महापूजा आयोजित करण्यात आलेली आहे.